नमस्कार, SGTV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पंढरपूरमध्ये आहोत. पंढरपूरमध्ये आषाढी वारीनिमित्त अख्ख्या महाराष्ट्रभरातून सर्व मानाच्या पालख्या ह्या पंढरपूरमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि पंढरपूरमध्ये दाखल झाल्यानंतरनी पंढरपूर नागरिकांच्या वतीने सर्व पालख्यांचं हे स्वागत करण्यात आलेले आहे. स्वागत झाल्यानंतरनी सर्व भाविक भक्त हे चंद्रभागेच्या तीरावरती स्नान करण्यासाठी जातात. स्नान करून झाल्यानंतरनी सर्व भाविक भक्त हे नामदेव पायरीचं दर्शन घेत असतात. नामदेव पायरीचं दर्शन झाल्यानंतरनी सर्व भाविक भक्तांना हे विठू नामाच्या जयघोषात सगळं पंढरपूर दमदमून गेलेले आहे. तरी आषाढी वारीनिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते सपत्नीक पूजा केली जाते व चंद्रभागेच्या तीरावरती सर्व भाविकांच्या सुरक्षेसाठी सर्व सुरक्षा व्यवस्था तैनात आहे. सर्व ठिकाणी कडेकोट असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तरी आपण पाहू शकता पंढरपूरचा दृश्य.